चमत्कृतीवादाचं बुद्धाने का खंडन केलं, त्यामागचे हेतू होते. तीन प्रकारचे हेतू होते बुद्धाचे. पहिला हेतू माणसाला बुद्धिवादी बनवणे. प्रत्येक घटनेमागचं कारण नाचा शोध घेण्यापर्यंत त्याला बुद्धिमान बनवणे, संशोधक बनवणे, ज्ञानी बनवणे. त्यांचा दुसरा हेतू माणसाला स्वतंत्रतापूर्वक सत्याचा शोध लावण्यासाठी सिद्ध करणे. म्हणजे दुसरा हेतू काय होता? माणसाला स्वातंत्र्य असलं पाहिजे, स्वतः स्वातंत्र्यपूर्वक सत्याचा शोध लावण्यासाठी सिद्ध करणे, म्हणजे सत्य सत्याचा शोध लावण्यासाठी त्याला बुद्धिवान करणे, स्वतंत्रतापूर्वक त्याला सत्याचा शोध लावण्यासाठी तयार करणे. सिद्ध करणे म्हणजे काय? सत्यापर्यंत.